बैठक मनसे नेत्यांची. रोल का रोल राऊत साहेब, काल मनसे नेत्यांची थेट उद्धव ठाकरेंसोबत बैठक झाली मातोश्रीवरती. जागा वाटपाचा तिढा काही सुटत नाहीये.
चुकीची माहिती आहे तुमच्याकडे. मनसे आणि शिवसेनेच्या बैठका या होतच असतात. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या बैठका सुरू आहेत. आमचे लोक राजसाहेबांना भेटायला जातात, मनसेचे लोक मातोश्रीवरती येतात. त्यात नवीन काय आहे बैठकांचं? आणि कोणताही तिढा वगैरे नाही. शिवसेना आणि Maharashtra नवनिर्माण सेनेमध्ये जागा किंवा अन्य गोष्टीवरून तुम्ही जो म्हणताय तिढा पेच असं काही नाही, सगळं सुरळीत आहे, दिसेल तुम्हाला.
किती जागांवर एकमत झालेलं आहे?
कशाला पाहिजे, कशाला पाहिजे किती जागा? आमच्या दोघांमध्ये किती जागा हा विषयच नाही आहे. हे स्वतः माननीय राज ठाकरे यांनी वरळीतल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. जागा किती आणि आकडा किती ह्याच्यामध्ये कोणीच पडत नाही. शेवटी जे काही राहणार आहे ते शिवसेना मनसे या एका कुटुंबात राहणार.
पण जागा अर्ज भरायला अवघे दोन दिवस बाकी आहेत अर्ज भरायला.
दादर शिवडी दादर शिवडी माहीम
तुम्ही असं म्हणताय तुम्ही असं म्हणताय की आवश्यकता नाही, पण कार्यकर्त्यांमध्ये कन्फ्युजन यामुळे क्रिएट होऊ शकतं.
दोन तास असले दोन तास कार्यकर्त्यामध्ये कन्फ्युजन जे काय आहे ते काय इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या चॅल चॅनलमध्ये जाऊन ते उभे आहेत का? आम्ही कन्फ्यूज आहोत सांगायला आमच्याकडे येतील ना. कोणी कन्फ्यूज नाही आहे. प्रत्येकाला कोणी निवडणुका लढायच्या आहेत, कोणी अर्ज भरायचे आहेत, त्या संदर्भात सूचना गेलेल्या आहेत, त्यांना ए बी फॉर्म आज मिळणार आहे.
भाजप आणि महायुतीकडनं
भांडूप, दादर, माहीम अशा तीन चार जागांवरती तिढा, त्याच्याबद्दलच काय चर्चा आहे?
असं कोणी अधिकृत असं कोणी अधिकृतपणे सांगितलं आहे का आमच्याकडून किंवा राजसाहेबांकडून? मला असं वाटत नाही. हे तुमचे स्पेक्युलेशन्स आहेत. दादर असेल, माहीम असेल, भांडूप असेल, विक्रोळी असेल, मुलुंड असेल, आमच्यातला विषय असेल तर आम्ही सोडवायला समर्थ आहोत ना. कार्यकर्ते असतात दोन्ही पक्षाचे, इतर काही लोक असतात, प्रत्येकाची इच्छा निवडणूक लढण्याची असते, त्यांना समजवावं लागतं की ह्या वेळेला मुंबईची लढाई ही मराठी माणसाच्या अस्तित्वाची, अस्मितेची लढाई आहे आणि कार्यकर्ते समजून घेत आहेत आणि चांगल्या प्रकारे चाललेलं आहे. कोणी कोणाकडे जाऊन रडत नाही आहे.
दुसऱ्या बाजूला सर, काल मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम आणि महायुतीच्या नेत्यांनी स्पष्ट केलं की दोनशे सात जागांवरती आमचा निर्णय झाला, वीस जागांचा निर्णय बाकी आहे.
हा त्यांचा त्यांचा आघाडीचा प्रश्न.
आपलं अधिकृतपणे कधीपर्यंत समोर येऊ शकतं?
आमचा अधिकृत अन अनधिकृत काय नाही. ज्या दिवशी अर्ज भरण्याची शेवटचा दिवस असेल त्या दिवशी कोण कुठे लढते हे तुम्हाला कळेल.
अच्छा, शेवटपर्यंत ही उत्सुकता ताणली जाणार.
त्याला कशाला उत्सुकता पाहिजे? आम्हाला माहिती आहे ना आमच्या पक्षामध्ये किंवा राजसाहेबांच्या पक्षामध्ये कोणी काय करायचं आहे. दोन्ही पक्षामध्ये कमालीचा समन्वय आहे, नेत्यांमध्ये समन्वय आहे. एकमेकांशी आम्ही कधीही जाऊन चर्चा करू शकतो, बोलू शकतो. अजून काय हवं युतीमध्ये? कोणताही तणाव नाही.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षासोबत बोलणी चालू होती, किती जागांचा प्रस्ताव
नाही त्यांची नाही, प्रस्तावाचा प्रश्न नाही. त्यांनी आमच्याकडे ज्या जागा मागितल्या त्यापैकी बऱ्याचशा जागा आम्ही त्यांना देऊ शकलो.
किती?
नाही, ते, ते सांगतील ना, मी कशाला सांगू? जयंतराव सांगतील का शशिकांतराव शिंदे सांगतील, ते सांगतील.
राऊत साहेब, तुम्ही म्हणाला होता काँग्रेससोबत अ, शेवटच्या टप्प्यापर्यंत बोलणी सुरू होती.
नाही बघा, मुंबई
काँग्रेसने आता वंचित सोबत अ, युती केलेल्याचं घोषणा केलेली आहे आणि
करू द्या ना, पण प्रकाश आंबेडकरांनी मान्य केलंय का? काँग्रेसने घोषणा केली हे बरोबर आहे, पण माननीय प्रकाश आंबेडकर यांनी ही युती मान्य केली आहे का? जर त्यांनी ती युती मनापासून स्वीकारली असेल तर प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसच्या आघाडीचं आम्ही स्वागत करू. प्रकाश आंबेडकरांसारखी ताकद जर काँग्रेसला मिळत असेल तर नक्कीच आनंद आहे. आम्ही लोकसभेला प्रयत्न केला, विधानसभेला प्रयत्न केला, पण आम्हाला यश मिळू शकलं नाही. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवानं संयुक्त Maharashtra च्या लढ्यामध्ये मुंबई ही मराठी माणसाचीच आहे हे केंद्राला आणि Maharashtra द्रोह्यांना पटवून देण्यासाठी शर्थ केली होती. आणि मुंबई Maharashtra ला आणि मराठी माणसाला मिळण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही मोठं योगदान आहे. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकरांना सुद्धा ही मुंबई मराठी माणसाच्या ताब्यात राहावी असं वाटायला कोणती अडचण आहे असं मला वाटत नाही. आणि वारंवार प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा मुंबईवर मराठी माणसाचा हक्क असल्याचं जे मत आहे डॉक्टर आंबेडकरांचं ते अधोरेखित केलेलं आहे. काँग्रेसबरोबर राहून मुंबई Maharashtra त राहणार असेल, लढायला सगळे तयार असतील तर आम्ही या लढाईचं पण स्वागत करू.
पण मुंबईच्या या मुद्द्यावरती काँग्रेसला सोबत घेऊन या सगळ्यावरती एकमत का नाही झालं? प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत तरी समर्थ.
नाही, हा काँग्रेसचा प्रश्न आहे. एकमत का झालं नाही? आम्ही काँग्रेसला त्यांना हव्या असलेल्या जागा द्यायला तयार होतो. काँग्रेसला ज्या जागा हव्या आहेत, जे काँग्रेसचे बालेकिल्ले आहेत, ते देण्यासंदर्भात आमच्यात एकमत होतं. स्वतः राज ठाकरे यांची सुद्धा तीच भूमिका होती, सगळ्यांनी एकत्र राहावं. पण राज ठाकरे आहेत म्हणून आम्ही नाही, ही भूमिका योग्य नाही. आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या राक्षसांचा पराभव करायचा आहे.
सर, बारामतीमध्ये आज दोन्ही अ, पवार बंधू आहे, पवार कुटुंब आहे, एकत्र येत आहेत.
राऊत साहेब,
ए आयच्या नवीन अ, इमारतीच्या उद्घाटनासाठी गौतम अदानी तिथे उपस्थित राहणार आहे.
मग त्याच्यावरती
आणि तुम्ही एकीकडे अदानींना शिवाय देता, त्याला
एका बाजूला महाविकास आघाडी,
तुम्ही शब्द जपून वापरा, शिव्या हा शब्द चुकीचा आहे. आम्ही आमची भूमिका मांडतो. मुंबईवर ज्या पद्धतीनं एक उद्योगपती ताबा मिळवतो आहे, मोदींचा मित्र आणि भाजपचा मित्र, त्याच्यावरती आमचा तात्विक आणि नैतिक विरोध आहे. आणि ही लढाई जी मुंबईची आहे ही गौतम अडाणी यांच्या मुंबई ताब्यात घेण्याच्या विरुद्ध आहे, जी भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं मुंबई गिळण्याचा प्रयत्न होतो. हां, ते उद्योगपती आहेत, अनेक उद्योगपती आहेत, पण त्यांच्या पद्धतीनं हव्यास कोणी मला कुठला इतर उद्योगपतीनं मुंबईच्या बाबतीत दाखवल्याचं दिसलं नाही इतक्या वर्षामध्ये. टाटा, बिर्ला, अंबानी, अनेक उद्योगपती या मुंबईमध्ये, बिल्डर येऊन गेले, पण ज्या पद्धतीनं अडाणींना मुंबई गिळण्यासाठी उत्तेजन दिलं जात आहे हे मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी अत्यंत घातक आहे.
अदानीच्या बाबतीत अदानीच्या बाबतीत ही सगळी भूमिका असताना पवारांची त्यांची जवळीक सातत्यानं सगळ्या
एका बाजूला सर एका बाजूला इंडिया आघाडी,
हा त्यांचा प्रश्न आहे. शरद पवार आणि गौतम अडाणी यांचे संबंध हे राजकीय नाही आहेत, कौटुंबिक आणि व्यक्तिगत आहेत. आपल्या कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. त्यांनी गौतम अडाणींना बोलवलं असेल आणि त्यासाठी पवारांचं अख्खं कुटुंब, ज्यांनी पक्ष फोडला ते अजित पवारसुद्धा उपस्थित असतील, तर तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. चलिए
सर, या संदर्भात अजित पवार आणि रोहित पवार.
कुठेतरी या सगळ्या भूमिकेमुळे कुठेतरी सर सर कुठेतरी या भूमिकांमुळे इंडिया इंडिया आघाडी जी तुमची आहे त्यामध्ये कुठेतरी मतमतांतर आहेत असं दिसतं सातत्यानं.
बघा, गौतम
त्याच गौतम अदानींच्या गाडीचं सारथ्य आज पुन्हा एकदा रोहित पवारांकडनं केलं जातं.
रोहित पवारांना प्रश्न विचारा. हा
तुमचं मित्रपक्ष.
पवार पवारांचा पक्ष फोडण्यामध्ये गौतम अडाणींच्या भावाचा सहभाग होता अशी माझी तेव्हा माहिती होती. अजित पवारांना पक्षातून फोडण्यात अडाणी होते अशी तेव्हा मी माहिती ऐकली आणि वाचली आहे. आता खरं खोटे ते सांगतील. बोलिए क्या है
सर, कांग्रेस के नेता
राऊत साहेब, आणखी एक प्रश्न.
सर, अजून एक प्रश्न आहे सर.
दिग्विजय सिंह ने कांग्रेस के नेता दिग्विजय सिंह ने पोस्ट किया है आर एस एस और बी जे पी को लेकर, उसमें उनके संगठन की प्रशंसा की है, जिसे लेकर जो है राजनीति शुरू हो गई है.
बात ऐसी है, जिस आर एस एस ने कभी देश के स्वतंत्रता संग्राम में सहभाग नहीं लिया, जिस आर एस एस ने कभी देश का तिरंगा झंडा अपने कार्यालय पर पचास साल तक नहीं लहराया फहराया, जो आर एस एस देश में धार्मिक तनाव निर्माण करने में सबसे आगे है, ऐसे आर एस एस पर मैंने देखा है संसद में दिग्विजय सिंह जी ने बहुत कड़ा प्रहार भी किया है. तो अचानक ये क्या हो गया? ये मुझे हमारे मित्र है दिग्विजय सिंह जी, उनसे मैं समझ लूँगा ये उनका मत परिवर्तन कैसा हुआ.
सर, मराठीमध्ये हाच मुद्दा.
सर, टी एम सी के नेता अभिषेक बनर्जी ने बाबरी मस्जिद को लेकर बड़ा बयान दिया है. हुमायूं कबीर को लेकर उन्होंने टिप्पणी की है कि बी जे पी में और आप में क्या फर्क है, अब बी जे पी मंदिर मंदिर करती है और आप मस्जिद.
हुमायूं कब हुमायूं कबीर जो है हुमायूं कबीर जो है बी जे पी का एजेंट है.
जो मेरी जानकारी है, पश्चिम बंगाल में अब हुमायूं कबीर के भरोसे बीजेपी वहां चुनाव लड़ना चाहती है. ये हुमायूं कबीर जो वहां बाबरी बना रहा है, ये सीधा एजेंट है बीजेपी का. और हुमायूं करीब के कबीर के भरोसे अगर बीजेपी चुनाव लड़ना चाहती है तो ये हमारे वेस्ट बंगाल के सभी जो बंगाली भाई है उसने ये धोखा समझ लेना चाहिए.
सर, महा महाविकास आघाडीतले जे काही जागा वाटपाचे कथित वाद आहेत, तुम्ही असं म्हणताय की कुठलाच वाद नाहीये, त्यावरती भाजपकडून टीका करण्यात आली आहे की गावकी पुढे भावकीचं चालत नाही असं भाजप प्रवक्त्यांकडनं अनुवाद यांच्याकडनं म्हणण्यात आलं.
बघा ते कोण काय बोलते त्यांना आम्ही काय फार किंमत देत नाही. यांची पोटं आमच्या पक्षावरती अवलंबून आहेत, आम्ही काय करतो काय नाही. ही गावकी भावकी जे काय आहे ते आम्ही पाहू, आम्ही समर्थ आहोत. चोरलेल्या पक्षाच्या, अमित शहाच्या पक्षाच्या, जो चोरला पक्ष आमचा, त्यांची काय लायकी आहे भावकी गावकी, मी त्याचा अभ्यास करा.
सर,
तर दिग्विजय सिंग जे आहेत
राऊत
बांग्लादेश में
काँग्रेसचे, सर काँग्रेसचे
साहेब, जेव्हा शिवसेना फुटली
बांग्लादेश में सर छह
नेते दिग्विजय सिंग जे
जेव्हा
महीनों में
आहेत.
शिवसेना फुटली तेव्हा राजा का बेटा राजा नहीं बनेगा असा नारा शिंदे गटाने दिलेला होता आणि आता त्याच खासदार नरेश म्हस्केंच्या मुलाला ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून विरोध होतोय.
नाही नाही ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न.
सर बांग्लादेश में छह पिछले छह महीनों में हिंदुओं पर इकहत्तर अटैक हुए हैं, सर क्या कहना चाहेंगे इस पर?
आर एस एस क्या कर रही है और भारतीय जनता पार्टी के भारतीय जनता पार्टी के हिंदू हृदय सम्राट क्या कर रहे हैं? यहाँ हिंदू मुसलमान कर रहे हैं भारत में चुनाव लड़ने के लिए, और बांग्लादेश में हिंदुओं के कत्लेआम हो रहा है, हिंदू मंदिर तोड़े जा रहे हैं. बांग्लादेश में क्यों? कंबोडिया में हिंदू मंदिर तोड़े जा रहे हैं, कंबोडिया में, बैंकॉक में, थाईलैंड में. और भारतीय जनता पार्टी जो अपने आप को हिंदुत्ववादी पार्टी समझती है, वो क्या कर रही है? दिल्ली में बांग्लादेश के हाई कमीशन के सामने आंदोलन कर रही है. दिल्ली में सरकार मोदी जी की है, अमित शाह गृहमंत्री है. हाँ, जैसे आपने ऑपरेशन सिंदूर किया ना, वो आधा अधूरा छोड़ दिया. तो अगर बांग्लादेश में हिंदुओं की हत्या हो रही है खुलेआम, हिंदुओं को घरदार मंदिरें तोड़ रही है, जला रहे हैं, तो एक ऑपरेशन कर दीजिए ना, हिम्मत है तो आपने कर लीजिए, आपको किसने रोका है? ये ढोंगे हिंदुत्ववादी है, ये असली हिंदू नहीं है, ये बोगस लोग हैं, ये राजनीति के लिए हिंदुत्व का प्रयोग और उपयोग करते हैं. Thank you.